भाजपने महाराष्ट्रातील लोकसभेतील संभाव्य उमेदवारांची यादी दिल्ली दरबारी पाठवल्याची माहिती मिळते आहे. यामध्ये 7 लोकसभा उमेदवारांची यादी ही TV9 मराठीच्या हाती लागली आहे. आज किंवा उद्या या लोकसभेच्या उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. या क्षणाची मोठी बातमी, भाजपच्या संभाव्य उमेदवारांची यादी TV9च्या हाती लागली आहे. आज किंवा उद्या या सगळ्या उमेदवारांची नावं यादी घोषित होण्याची शक्यता आहे. nitin gadkari नागपूरमध्ये नाव असेल, hansraj ahir चंद्रपूरमध्ये, raosaheb danve जालना, जालन्याच्या ज्या जागेवरनं वाद होता ते नाव आता नक्की झालंय. girish bapat पुणे, sanjay dhotre अकोला, kapil patil भिवंडी. आपण बघतोय या क्षणाची मोठी बातमी, 6 नावांची यादी जी आहे ती आता मिळालेली आहे. TV9च्या हाती लागली आहेत. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्या सोबत आहेत. विनोद, काय सांगाल, 6 नावं ज्यामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी अनिल शिरोळे यांच्या नावावर काट लागून त्या ठिकाणी गिरीश बापटांची वर्णी लागू शकते, तर ज्या जागेवरनं शिवसेना भाजपमध्ये थोडीशी धुसफूस होती त्या जालन्याच्या जागेवर दानवेंचं नाव कन्फर्म होते असं कळतंय. काय सांगाल एकूण या यादीबद्दल?
काँग्रेस पक्षाने ज्याप्रमाणे पहिली आपली यादी जाहीर केली आणि त्यानंतर आता भाजप पक्षही सज्ज झाला आहे. या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाची 7 जागांची नावे जवळपास कन्फर्म झाली आहे आणि त्या अनुषंगाने भाजप आज किंवा उद्या या यादी जाहीर करतात. खास करून नागपूरमधून nitin gadkari, अकोलामधून sanjay dhotre, kapil patil भिवंडीमधून, तर पुण्यामधून girish bapat यांना उमेदवारी देण्याचा भारतीय जनता पक्षाने निश्चित केला आहे. त्याच प्रकरणी जालन्यामधून raosaheb danve, कारण arjun khotkar यांनी raosaheb danve यांच्या विरोधात बंड पुकारल्यानंतर काँग्रेसमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, परंतु राव तो बंड मोडीत काढला आणि त्यानंतर मात्र भाजपमध्ये त्यांची आपली जी काट आहे ते मजबूत करण्याचं काम raosaheb danve यांनी केलं आहे. तर त्या प्रकरणात आता दिसतं की raosaheb danve यांची जालन्यामधून उमेदवारी पक्की झाली आहे. तर दुसरीकडे गडचिरोलीमधून अशोक नेते यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. तर चंद्रपूरमध्ये hansraj ahir यांची उमेदवारी निश्चित आहे. तर या प्रकरणी आणखी आज किंवा उद्याची वाट बघावी लागेल, कारण अधिकृत यादी जी आहे ते लवकरच जाहीर होणार आहे आणि या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष आणखी चर्चेचं सत्र सुरू असणार आहे. स्क्रीनिंग कमिटीची बैठक भारतीय जनता पक्षाची आहे आणि त्यामध्ये उर्वरित नावे आहे ते पूर्ण करतील आणि त्यानंतर अंतिम यादी भारतीय जनता पक्षाकडून महाराष्ट्रात घोषित करतील.
नक्कीच अंतिम यादीकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय, केवळ भाजपचंच नाही तर युतीचं, विरोधकांचं, कारण प्रत्येक पक्षाला समोरचा उमेदवार बघून आता आपली लढत स्पष्ट करायची आहे. धन्यवाद विनोद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.